नमस्कार, शुभ सकाळी. मी अमृता क्षीरसागर माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर भाजी करायची आहे कोबीची. कोबी बघून तुम्हाला कळालंच असेल. तर अगोदर डाळ भिजत घालते आणि नंतर मी कोबी चिरून घेते आणि मग भाजी करूया. तर इथं मी आता कोबी चिरून घ्यायला लागली आणि डाळ पण थोडीशी काय केलंय, कोमट पाण्यात घातले भिजायला. आणि आज पाण्याचा दिवस आहे. पाण्याचा दिवस म्हणजे पाणी येणार आहे, एक दिवसाआड येतं पाणी. आणू पण उठले आता, लागले खेळायला बाहेर. खाऊन थोडंसं दूध वगैरे पिलं तिनं, बिस्किट पण खाल्ले आणि लागले खेळायला. आणि कपडे पण लागलीच मी भिजत घालून आले, म्हणजे आपले परत कपडे धुवायला बरं पडते. काय होतं पाठीमागं लगेच ऊन येतं ना, परत उन्हात मग नको वाटते. तरी पण आता यायच लागले थोडं. आता कोबी वगैरे चिरून घेते मी. देवपूजा पण झाली. भाजून पण घेतात काय काय जण, अगोदर भाजून घेऊन नंतर पण फोडणी टाकतात. आपण त्यातच भाजायचं. ही साधी सिंपल पद्धतीनं भाजी करायची.
हळद टाकली, गप्प बसा.
लवकर.
हम्म. आता हे सगळे लसूण मिरची जी पेस्ट आहे ना ती सगळी कोबीला लागली पाहिजे. मिक्स नीट करून घेऊन मीठ टाकलं आणि झाकून ठेवलं ना, डाळ टाकायची राहिली, डाळ टाकते आणि झाकून ठेवलं की एक मिनटं दोन मिनटाला सारखं जरा हलवून बघायचं आणि परत शेवटी थोडंसं कूट पण टाकायचं म्हणजे छान लागते. डाळ टाकल्यावर मग झाकून ठेवते डाळ टाकून. कोबी हे ना कोबी चिरून घेतलाय. कोबीची भाजी खाणार आहे का तू चपाती बरोबर? खाणार ना? आवडते का पिल्लूला? पिल्लूला आवडते का? नको चढू वर, नको, गॅस चालू आहे तर वर चढायला नको, खालीच उभा राहा. आणि डाळ थोडीशी मी गरम पाण्यात घातली होती भिजायला, त्यामुळे चांगली लगेचच भिजली. काय बघू, गप्प बस, खाली उतर.
नको नको.
हं? काय भाजी?
भाजी छान आहे होय.
हा बघू.
हम्म थांब की दाखवतो.
हा.
तू कशी बघणार इथं चढून?
अशी बघ. हा.
मी टाकून घेते आता.
ए, ती बघ.
अगं स्क्रीन चालू असते तसं वाटतंय ते आपल्याला. चालूच आहे व्हिडिओ, चालूच आहे आपला अनु, पण तसं दिसतंय ते का.
माझी बघ आता.
थांब की बाई, काकेत उचलून तुला दाखवते, थांब की.
नको, मी बघ.
तुला चढून बघायचं. अजून सैल केलं काय तू? नाही नाही, चमच्याने केलं पाहिजे.
येऊ.
पाणी का
Thank you.
कूट सारखं पाहिजे. भाजी मग अशी मी एकदा दोनदा हलवली, आणखीन पाणी तोपर्यंत आलं होतं, मोटर चालू करून आले. भाजी बघा झाली आपली. काय गरम आहे आणू, ते हात लावू नको, म्हणून तुला इथं उभारू नको म्हणत असते मी. तयार आहे आपली कोबीची भाजी छान अशी. आणि डाळ टाकलेली असली ना मस्त लागते भाजी. अनुला भाजी बघायची आहे, अनुला काही इथून दिसत नाहीये, अनुला बघायचं आहे. हा दिसलं? कशी आहे भाजी? छान छान. खाणार तू? हा गॅस आता बंद करते. भाजी आपली तयार झालेली आहे आणि बाहेर आता सडा टाकून झाडात पण पाणी मारायचं आहे. आणि पाणी येणार त्या दिवशी मी लवकर रांगोळी काढत नाही. काय होतंय, पाणी येणार त्यादिवशी मग लवकर रांगोळी काढली की परत आपण सडा टाकतो ना, मग ते रांगोळी जाते मोजून. मग त्यामुळे पाणी येणार त्यादिवशी पाणी येऊन गेलं, सडा वगैरे टाकून झाला की मगच रांगोळी काढते मी. तर आता जाऊया बाहेर पाणी मारायला, गॅस बंद करते. चला.
बा बा ठीक आहे.
हं? आळूच्या पानाच्या वड्या करायच्या, त्यासाठी बेसन पीठ घेतले बघा चाळून. त्यात पांढरे तीळ टाकते, ओवा, चवीपुरतं मीठ आणि लसूण मिरची तर बारीक करून घेतली पेस्ट मी. गप्प बस आणू, आणू गप्प बस. कोथिंबीर पण थोडी टाकली आणि खाण्याचा सोडा टाकला आता मी. आळूची पानं सगळी धुवून घेतलेत. आता हे मिक्स करूया आपण, पीठ भिजवून घेऊया. जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही असं भिजवायचं आहे.
ए ए
पाठीतच घेतलंय मी, अगदी मिक्स करायला सोपं जातंय म्हटलं. कणिक मळून पण ठेवले, इथं आता चपात्या करायच्या. वड्या इकडं वाफायला ठेवते आणि चपात्या करून घेते. कणिक मळून ठेवली, सडा टाकून आले, रांगोळी काढून आले. दाखवलंच नाही रांगोळी काढलेला, तर दाखवते.
अंकी
तू पण काढणार?
हो अंकी
परत काढतो आता. थोडं अजून पातळ करायचं पीठ. चिंच नाही आहे, चिंच आणि गुळाचं पण पाणी थोडंसं यात टाकतात, म्हणजे चांगलं पण लागते टेस्ट थोडीशी अशी आंबट गोड तिखट.
मुको.
आणि काय होते घशात पण असं लागत नाही म्हणतात मग आळूचं पाणी. चिंचच नाही आहे त्यामुळं मग काय नाही केलं. चिंच होती मध्ये ते भेळ आणि पाणीपुरीला आंबट गोड पाणी केलं होतं ना चिंचचं, त्यावेळेला संपली सगळी चिंच होती ती. आता चिंच नाहीच आहे त्यामुळे. पानांना आता पीठ लावून घेते मी.
असं पानाला सगळ्या मी पीठ लावून घेते. लावून झाले तिथं आळूच्या पानाला पीठ. आता पाणी उकळत ठेवले, त्याच्यावर ठेवून झाकण लावून ठेवते. आता तर इकडं मी ठेवले का तर इकडं मला चपात्या करून घ्यायच्यात म्हणून पानांचा आळूच्या पानाचं इकडं ठेवले मी. आणि इकडं चपात्या करून घेते. कणिक तर मळून ठेवले. वड्या आपल्या तयार झाल्यात बघा, क्लीन आल्या. वड्या वाफलून तयार झाल्यात. आता थंड झाल्या की थोड्या मग ह्याच्या वड्या पाडून आपण घेऊया. तर वड्या पाडून मी घेतलेत आता थंड झाल्यानंतर. आणि आता तेल टाकून तेलात फक्त शॅलो फ्राय करणार आहे, जास्त तेल नाही टाकणार, थोडंसं तेल टाकून फक्त फ्राय करून घ्यायचे. थोडं तेलात आता हे परतून घेतले की पण छान लागतं तशा पण. जास्त उगाच तेलकट नको उन्हाळ्याचं म्हणून म्हणलं तेलात काय तळून घ्यायला नको, असंच फ्राय करून घेते मी. भरपूर झालेत बघा, पानं खूप मोठी मोठी होती. झाल्यात बघा आपल्या वड्या तयार आता. तर आपण आता ताट वाढून घेऊया. तयार झाले आपलं सगळं जेवण, वड्या, भाजी, चपाती.